नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहारमध्ये उद्या मतदान आहे, सहा नोव्हेंबर. त्याच्या एक दिवस आधी <clears throat> काँग्रेसचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हायड्रोजन बॉम्ब फोडला आहे. राजकीय भूकंप झाला आहे. राहुल गांधींनी फार मोठा गौप्यस्फोट केला आहे. एच फाईल्स या नावाने त्यांनी हे स्फोट घडवले आहेत. राहुल गांधींनी आज पत्रपरिषद घेऊन अनेक सनसनाटी स्फोट केले. आधी ते बोल बोलत असतात मतचोरीबद्दल, तेच आरोप त्यांनी रिपीट केले यावेळेला. आणि खास करून हरियाणामध्ये राहुल गांधी म्हणाले, हरियाणामध्ये दर आठ मतदारामध्ये एक मतदार नकली आहे. म्हणजे आठ मतदारामध्ये हरियाणात एक मतदार नकली आहे असं राहुल गांधी म्हणतात. त्यांना ते आढळून आलं. हरियाणात पंचवीस लाख मतांची चोरी झाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नकली फोटोवाले सव्वा लाख मतदार आहेत हरियाणामध्ये असं ते म्हणतात. त्यांनी एका ब्राझील मॉडेलचा, महिला मॉडेल तरुणी, एका ब्राझील तरुणीचा फोटो दाखवून म्हटलं की बा या पोरीच्या नावावर हरियाणामध्ये वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या नावाने या पोरीच्या नावाने दहा जागी बावीस वेळा मतदान झालं आहे. दहा जागी बावीस वेळा मतदान झालं. कधी स्वीटी, कधी विमला, कधी सरस्वती अशा वेगवेगळ्या नावाने हे वोटिंग झालं आहे. राहुल गांधी म्हणतात हे जे बोगस मतदान आहे हे बूथ लेवलवर होत नाही, हे सेंट्रलाइज ऑपरेशन आहे. सेंट्रलाइज ऑपरेशन म्हणजे राहुल गांधीच्या या स्फोटामुळे पुन्हा राजकारणात देशामध्ये खळबळ आहे. राहुल गांधी म्हणतात केवळ एका जागी हे बोगस वोटिंग झालेलं नाही, मतचोऱ्या झालेल्या नाहीत, राज्याचे राज्य चोरल्या गेलं आहे. त्यांनी हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेशमध्ये अशीच मत चोरी झाली आहे असं त्यांनी सांगितलं. राज्यपालांनी याची चौकशी करावी असं ते म्हणाले.
राहुल गांधी म्हणतात की हरियाणामधून आम्हाला खूप तक्रारी आल्या होत्या, त्यामुळे आम्ही हरियाणावर फोकस केलं आणि खोलवर गेलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की की फार भयंकर झालेलं आहे. नकली मतदार, या नकली मतदार या नकली मतदारावर ओळख नसते. मत मत टाकताच तो मत नकली मतदार गायब होतो. म्हणजे राहुल राहुल गांधींचे हे आरोप फार सनसनाटी आहे. याआधी ते बोलले आहेत, परंतु इतक्या कॉन्फिडन्सने आणि इतक्या जोरदार ठासूनपणे राहुल गांधी प्रथमच बोललेले आहेत. राहुल पूर्ण तयारीने पत्रपरिषदेला आले होते. म्हणजे काँग्रेसने आपल्या हँडल हँडलवर ट्विट हँडलवर हायड्रोजन बॉम्ब लोडिंग असेच या या पत्रपरिषदेची प्रसिद्धी केली होती की हायड्रोजन बॉम्ब लोडिंग म्हणजे हायड्रोजन बॉम्ब फुटणार आहे. त्यामुळे पत्रकारामध्ये प्रचंड उत्सुकता होती आणि पत्रकार मोठ्या संख्येने पत्रपरिषदेला आले होते की राहुल गांधी कुठला हायड्रोजन बॉम्ब फोडतात. कारण याआधी त्यांनी असं म्हटलं होतं आम्ही ॲटम बॉम्ब फोडणार आहोत, पण ते ॲटम बॉम्ब फुटलाच नाही. त्यामुळे राहुल गांधींचा हा हायड्रोजन बॉम्ब म्हणजे हरियाणाचा बॉम्ब निघाला शेवटी, हरियाणातला बॉम्ब. आणि हरियाणामध्ये दर आठ मतदारामध्ये एक मतदार नकली आहे असा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला आहे. अर्थात याला पुरावे वगैरे काय ते ते सर्व आपापल्या पद्धतीने पुरावे देत आहेत राहुल गांधी. निवडणूक आयोगाने याच्यावर काही बोलायला तयार नाही निवडणूक आयोग, आणि इकडे सनसनाटी आरोप करत सुटले आहेत. बिहारमध्ये उद्या वोटिंग आहे सहा नोव्हेंबर. त्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींचा हा हायड्रोजन बॉम्ब बिहारमध्ये कसा फुटतो, बिहारमध्ये ते त्याचे कसे फटाके लागतात आणि त्याचा मतदानावर काही परिणाम होतो का, हे पाहणं आवश्यक असेल. पण तुम्हाला काय वाटते, राहुल गांधी एवढे बोलले ते यात काही दम आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.